सगळ्या मित्रांना नमस्कार. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त. तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका ठिकाणी असे जाणार आहोत की ज्या ठिकाणी वीटभट्टी कर्मचारी, वीटभट्टी कामगार असतात आणि ते आपला पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी या ज्या वीट बांधतात, म्हणजे विटाचं जे वीट बनवले जाते, अशा ठिकाणी आपण जाणार आहोत. पूर्ण व्हिडिओ नाही करणार, पण त्यांनी एक आता मला एक मशीन त्यांची आवडली, जी एक मोठा एक हे असतो चिखल कालवतात. पहिले काय होतं की माणसं हातानं चिखल कालवत होती, पा खोऱ्यानं फावड्यानं चिखल तो मिक्स करत होते. त्याच्यामध्ये जे मटेरियल टाकलं जातं वीटभट्टीसाठी, आता आपल्याला माहीत नाही, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्याला मटेरियल काय काय लागतं काय काय नाही, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेणार आहोत. आत्ता तुम्हाला मी फक्त दाखवणार आहे की त्यांच्याकडे एक मशीन आहे आणि ती मशीन जे काही सगळं मिक्स करते, जे हातानं माणसं करत होती ते आता त्यांची स्वतःची मशीन, त्या मशीननं ते मिक्स केलं जातं सगळं. ते चिखल कसा ते मिक्स केला जातो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. चला आपण आता ते जाऊया आणि तुम्हाला काही क्षणात आता मी तुम्हाला ते दाखवतोय. चला चला तर मित्रांनो, ही मशीन दिसते तुम्हाला. ह्या मशीनचा आवाज खूप मोठा आहे, त्याला मोटर आहे आणि जनरेटरवर चालू आहे, त्यात पेट्रोल किंवा डिझेल वापरतात आणि हे डिझेलवर चालू आहे. आणि त्याला स्पीड बघा. पहिले काय व्हायचं, लोक हातानं फावड्यानं हे करत होती. चिखल जो आहे वीटभट्टीवरचा, हा वीटभट्टीवरचा चिखल जो आहे ते फावड्यानं चिखल तोडत होते, परंतु ही मशीन आल्यापासून सोपी झाली. परंतु आता ह्या मशीनचं वैशिष्ट्य बघा, खाली त्याला आहेत कटर, एक प्रकारचे कटर आहेत, त्याला पाती आहेत आणि जसं आपण रोटर दो तसं ते मशीन रोटर ते. आणि या चिखलात खूप रिस्क घ्यावी लागते, खूप अवघड आहे. चिखलात पाय रोवून पायाचे किती हाल होत असतात या आमका कामगारांचं, हे तुम्हाला यातून दिसत असेल. पायात काय बूट घालून चालता येत नाही, बूट काढूनच आतमध्ये या चिखलामध्ये घुसावं लागतो तरच फायदा होतो. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला दिसत असेल मशीन गुंतून बसली की काय असं वाटते. आणि खरंच मशीन एकदम आतमध्ये खोलवर राहुलेले, एकदम सावकाश पुढे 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 चालते. मशीनला काय स्पीड नसतो, पण ते सावकाशच चालत असते. परंतु कसं आहे, त्याची पाती आतमध्ये तुम्हाला दिसतात का बघा फिरलेली. ही पाती काय करतात, जो चिखल गुंतलेला आहे, सगळा घट्ट झालेला चिखल आहे, ते सगळा मोकळा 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 करतात. आणि जे त्यांनी मटेरियल टाकलेलं आहे सगळं, मग त्याच्यामध्ये त्यांनी सगळंच टाकलेलं आहे. माती आहे, भुसा आहे, भरपूर त्यात जे वीटभट्टीसाठी लागणारं मटेरियल आपल्याला एवढं माहीत नाही आणखीन काय काय लागतं, परंतु ते सगळं लागलेलं मटेरियल त्यांनी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला दिसते तर मित्रांनो, आता तुम्हाला दिसत असेल एक जण त्याच्यावरती पाणी मारते. पाणी एवढ्यासाठी मारते की त्या मशीनला लागलेला पायाला जो त्याच्या चक्राला लागलेला जो ते खाली रोटर आहेत ते फिरतात चक्र, त्या चक्राला लागलेली जी माती आहे ती भुसभुशीत व्हावी आणि त्या मशीनला एकदम सोपं पडावं. मित्रांनो, ह्याच्यामध्ये खूप मेहनत आहे. या वीटभट्टी कामगारांचं जीवन खूप हालाकीचं असतं. खूप सकाळी थंडीमध्ये गारव्यामध्ये यांना उठावं लागतं आणि ही जी माती कालवलेली आहे ह्या कालवलेल्या मातीचं त्यांनी त्याच्या विटा बनवाव्या लागतात, साच्या बनवाव्या लागतात. आपण ते पुढं दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता दिस मला दिसत असेल ही मशीन गुंतली आणि इतकी गुंतली की त्या चिखलामध्ये ती गुंतली होती आणि कशी तरी ती निघलीत. आता हे समोर दिसतात त्यांनी हे मशीन काढलेले आणि त्यांचं काम पुढं चालू झालेलं आहे. तर ही मशीन तुम्हाला सांगतो ताकद भरपूर आहे या मशीनला. त्याच्यामुळं योग ह्या कामगारांचं जे वीटभट्टी कामगार आहेत त्यांचं जो त्रास होता, जे त्यांना स्वतःच्या ताकदीनं ज्या शारीरिक कष्टानं जे त्यांना ते सगळं मिक्स करावं लागत होतं, ते या मशीनच्या माध्यमातून त्यांनी ते एकदम सोपं करून घेतलेलं आहे. आणि हे सोपं झाल्यामुळं शारीरिक कष्टाची जी झीज होत होती ती एकदम कमी झालेली आहे. तर मित्रांनो, अशी असणारी मशीन मी तुम्हाला प्रत्येक वेळी हा वेगळे वेगळे व्हिडिओ टाकणार आहे. जर तुम्ही या चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हा आजचा? फक्त वीट कशी बनवली जाते, त्याचा चिखल कसा केला जातो, हा फक्त मी आता मी व्हिडिओ टाकलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण आता मी त्याचा पुढचा एक व्हिडिओ टाकणार आहे वीटभट्टीवरचाच, वीट कशी बनवली जाते, काय काय केलं जातं, त्या कामगारांचं जीवन कसं आहे, हा सगळा व्हिडिओ मी माझ्या या चॅनलवरती टाकणार आहे. हा व्हिडिओ इथंच थांबूया. चला, ओके, बाय.